आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज शनिवारी दिनांक 10 जानेवारी रोजी सोलापुरात सभा झाली. ऐन निवडणुकीच्या धामधुमीत सिद्धरामेश्वरांची यात्रा असून यात्रेच्याच दुसऱ्या दिवशी महापालिकेसाठी मतदान आहे. तीच संधी साधून मुख्यमंत्री फडणवीस यांनी सोलापूरची अस्मिता असलेली बाराबंदी घालून सभेला संबोधित केले. त्यामुळे फडणवीसांनी महापालिकेच्या निवडणुकीचा टायमिंग साधत सोलापूरच्या अस्मितेला हात घालत मतदारांना भाजपकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न केला.
बोला बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर, श्री सिद्धेश्वर महाराज की जय. हा जिल्हा एक प्रकारे डाळिंबाची राजधानी म्हणून अलीकडच्या काळात ओळखला जातो. अशा पद्धतीने एक नवीन ओळख देखील आपल्याला मिळाली आहे. शेती असेल, सहकार असेल, शिक्षण असेल, या सगळ्या गोष्टीचं केंद्र म्हणून आपल्या सोलापूरकडे पाहिलं जातं. सोलापूरची चादर असेल, कडक भाकरी असेल, शेंगा चटणी असेल, हुरडा असेल, ही सगळी ओळख या शहराने मिळवलेली आहे. पण आता या ओळखीसोबत या शहराला एका आधुनिक शहराची ओळख देखील आपल्याला मिळवून द्यायची आहे. आणि म्हणून मागच्या काळामध्ये जेव्हा या महानगरपालिकेमध्ये काम करण्याची संधी मिळाली, ज्या काळात मी महापौर होतो, मोठ्या प्रमाणात आपण या शहरामध्ये काम करण्याचा प्रयत्न केला. मी सोलापूरकरांना सांगितलं होतं, बंद पाईपलाईननी तुमचं पाणी आणू, त्यावेळेस मान्यता दिली, काम सुरू केलं. मध्यंतरीच्या काळामध्ये उद्धवजींचं सरकार आलं, नेहमीप्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी स्थगिती दिली, कामाचा सत्यानाश केला. पुन्हा तुमच्या आशीर्वादाने सरकार आलं, अत्यंत वेगानं आपण त्या पाईपलाईनचं काम पूर्ण केलं. आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही पाईपलाईनचं काम करून थांबलो नाही, 850 कोटी रुपये पुन्हा सोलापूरला मी दिले, त्याचंही टेंडर काढलं. सोलापूरकरांना माझा शब्द आहे, आमच्या या टेन्युअरमध्ये सोलापूरच्या प्रत्येक घरामध्ये दररोज पिण्याचं स्वच्छ पाणी आणल्याशिवाय आम्ही आता थांबणार नाही. एकही घर सोलापूरचं सुटणार नाही. प्रत्येक घरामध्ये पिण्याचं पाणी आम्ही त्या ठिकाणी आणू. आणि आता ही योजना केवळ आताच्या लोकसंख्येचा विचार करून घेतलेली नाही. 2057 साली या शहराची जी लोकसंख्या असेल त्या लोकसंख्येला पुरेल इतकं पाणी या योजनेच्या माध्यमातून आजच आपण या ठिकाणी आणतो आहोत. म्हणजे पुढच्या काळात कधी सोलापूरला प्रश्न येणार नाही. मलनिस्सारणाचा प्रकल्प या ठिकाणी आपण दिला, 442 कोटी रुपये त्याकरता दिले. विद्यमान मलनिस्सारण व्यवस्थेत सुधारणा आपण करतो, 187 कोटी रुपये त्याला दिले. शिवछत्रपती महाराजांचा चौक, रूपा भवानी चौक, इंदिरानगर, शानदार चौक, मोलाली चौक, camp, Sangameshwar college, railway station, Mahatma Gandhi प्राणी संग्रहालय, लिमयेवाडी, रामवाडी, विजापूर रोड, आसरा या सगळ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात हा विस्तार आपण सुरू केलेला आहे. आणि सोबतच स्ट्रॉम वॉटर ड्रेन करता 99 कोटी रुपये आपण दिले. सोलापूर शहरामध्ये अंतर्गत रस्ते करण्याकरता 227 कोटी रुपये आपण दिले. आणि त्यासोबत माननीय प्रधानमंत्र्यांनी आपल्या सोलापूरला 100 ई बसेस देखील दिलेल्या आहेत आणि त्याच्या चार्जिंग स्टेशनचं काम हे एका महिन्यामध्ये आपण या ठिकाणी पूर्ण करतो. आता या ठिकाणी इंदिरा गांधी स्टेडियमचं आधुनिकीकरण झालंय. मोठ्या प्रमाणात जुन्या चाळी ज्या आहेत या चाळींच्या पुनर्विकासाच्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे, उद्धवजींच्या काळात काही चुकीचे निर्णय झाले, ते निर्णय देखील आम्ही या ठिकाणी बदलणार आहोत आणि त्यांच्याही विकासाला मोठ्या प्रमाणात चालना देण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि सगळ्यात महत्वाचं, आमच्या तरुणाईची इच्छा होती या सोलापूरमध्ये आयटीचा पार्क झाला पाहिजे. IT पार्ककडे वाटचाल सुरू झाली, जागा निश्चित झाली, जागा अलॉट करून त्या ठिकाणी एक आधुनिक IT park तयार करून सोलापूरच्या तरुणांना याच सोलापूरमध्ये काम आपण मिळवून देणार आहोत. बंधू भगिनींनो, आपल्याला सोलापूरचं चित्र बदलायचं आहे. आम्ही काही केवळ कोणाला महापौर बनवण्याकरता, कोणाला नगरसेवक बनवण्याकरता या ठिकाणी निवडणुकीत उतरलेलो नाही. सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याकरता या ठिकाणी उतरलो. या यंत्रमाग नगरीमध्ये आमच्या यंत्रमागाच्या सगळ्या उद्योगाला त्या ठिकाणी वेगवेगळ्या सवलती देऊन पुन्हा एकदा त्याला उभारी कशी येईल या संदर्भात जो पॅटर्न आपण इचलकरंजीला केला तोच पॅटर्न आता या ठिकाणी देखील आपण केल्याशिवाय पुढच्या काळामध्ये राहणार नाही, हे सांगण्याकरता मी आलो आहे. बंधू भगिनींनो, आम्ही केवळ आश्वासन देणारे लोक नाही आहोत, करणारे लोक.
तुम्ही बघा, तुमच्या आशीर्वादानं मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण बहुमताने आपलं सरकार आलं. एकट्या भाजपला अभूतपूर्व अशा 137 जागा मिळाल्या. लगेच काही लोक म्हणायला लागले, आता भाजपवाल्यांना इतक्या जागा मिळाल्या, आता यांना कोणाची आवश्यकता नाही, त्यामुळे पहिलं काम हे करतील, लाडकी बहीण योजना बंद करतील. लाडक्या बहिणींनो, एक वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला, लाडकी बहीण योजना बंद झालेली नाही. आणि तुम्हाला मी सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना ही कधीच बंद होणार नाही. पण या ठिकाणी पालकमंत्री महोदय, देशमुख मालक, आमदार साहेब, सगळ्यांना तुम्हाला माझी विनंती आहे, आता यापुढे माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडकी बहीण ठेवू नका. या लाडक्या बहिणीच्या भरोशावर पुन्हा एकदा तुम्हाला विजय मिळणार आहे आणि विजय मिळाल्यानंतर माझ्या लाडक्या बहिणींना लखपती दीदी करा, लखपती दीदी. आपल्या मोदीजींनी लाडक्या बहिणींकरता लखपती दीदीचा कार्यक्रम दिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये 50 लाख लाडक्या बहिणींना ऑलरेडी आम्ही लखपती दीदी केलाय. पुढच्या 4 महिन्यात हा आकडा 1 कोटीपर्यंत जाणार आहे. त्यामुळे यानंतर महानगरपालिकेत मेयर बसल्यानंतर जेव्हा जेव्हा सोलापूरला येईल, मी महापौरांना, नगरसेवकांना, आमदारांना, पालकमंत्र्यांना काय कामं झाली हे विचारीन, पण त्यात सगळ्यात पहिल्यांदा विचारीन, माझ्या सोलापूरमधल्या किती लाडक्या बहिणींना तुम्ही लखपती दीदी केलं याचा मला पहिल्यांदा हिशोब द्या आणि मग पुढे काय मागायचं आहे ते मला मागा, कारण या माझ्या लाडक्या बहिणी पुढच्या काळामध्ये अर्थव्यवस्थेला चालना देणार आहेत. आणि म्हणून मी आज एवढंच सांगण्याकरता आलो आहे, आपला आशीर्वाद हवाय. सोलापूरकरांचं भाजपवर प्रचंड प्रेम आहे. सोलापूरकर व्यक्ती पाहत नाहीत, सोलापूरकर कमळ पाहतात, कमळावर त्या ठिकाणी बटन दाबतात. कमळ हे लक्ष्मीचं वाहन आहे, कमळ हे समृद्धीचं निशाण आहे. कमळ चिखलामध्ये फुलतं पण त्याच्यावर कधीच डाग पडत नाही, असं आपलं कमळ आहे. त्यामुळे येत्या 15 तारखेला त्या ठिकाणी मतदानाच्या केंद्रावर जायचं, फार विचार करायचा नाही. प्रत्येकाला 4 मतं द्यायची आहेत, 4 वोट द्यायचे आहेत. ज्या 4 ठिकाणी कमळाचं बटन दिसेल तिथे बटन दाबायचं, बाहेर यायचं आणि 16 तारखेला आपला महापौर निवडून द्यायचा.
बंधू भगिनींनो, 15 तारखेला कमळाची काळजी तुम्ही घ्या. 16 तारखेपासनं 5 वर्ष तुमची काळजी हा देवा भाऊ घेईल, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.